नमस्ते मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आम्ही आज एक बाईक घेणार आहोत. तर स्वराजला बाईक घ्यायची आहे, तर ती बाईक आणायला आम्ही चाललोय. आज हा आपला डिलेवरीचा व्हिडिओ असणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण डिलेवरी एक्सपिरियन्स आणि कुठून बाईक घेतोय, कोणती बाईक घेतोय, या सर्व गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. तर आता आम्ही चाललोय नेरूळला. नेरूळला यामाहाच्या शोरूममध्ये आपल्याला बाईक मिळणार आहे. एक बाईक घेऊन चाललोय आम्ही आणि येताना दोन बाईक घेऊन येणार. तर मित्रांनो, आता आम्ही फायनली पोचलोय यामाहाच्या शोरूमला, मनोमय मोटर कॉप, नेरूळ येथे. मेन रोडपासून, हे बघा, हा मेन रोड आहे आपला, या मेन रोडपासून जवळच आहे एकदम. तर आता पोचलोय, आता आतमध्ये जातो आणि मग मॅडमला वगैरे भेटतो आणि मग तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, हे आहे यामाचं शोरूम आणि या बाजूला आहे हे यामा शोरूमचं म्हणजे स्टॉक यार्ड. ह्याच्यामध्ये सर्व गाड्या ठेवल्या आहेत. बघू शकता, या सर्व नवीन गाड्या आहेत, त्या आता डिलिव्हरीसाठी ठेवलेल्या आहेत आणि याच गाड्यांमधली कुठली तरी एक गाडी आपली असणार आहे. तर याच्यामध्ये तुम्ही गेस करू शकता कुठली गाडी आपली असणार आहे. तर याच गाड्यांमध्ये ज्या तुम्हाला आता गाड्या समोर दिसतात त्यांच्यामध्येच कुठली तरी एक असेल. तर मित्रांनो, आता आमची जी पेमेंटची जी प्रोसेस आहे ती सर्व झालेली आहे. इथे तुम्हाला रिसिप्ट वगैरे आहेत आणि त्याची जी प्राईज आहे गाडीची ती मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. तर आता पेमेंट वगैरे झालं आहे, डॉक्युमेंटेशन सगळं झालेलं आहे. आता फक्त आपली गाडी इथे डिलेवरीसाठी येईलच इतक्यात आणि मग डिलेवरी घेऊ. त्यानंतर बाकी पेपरवर्क, इन्शुरन्स वगैरे ज्या सर्व गोष्टी आहेत आणि नंबर प्लेट, त्या सर्व गोष्टी आपण तिथे पहिले चेक करू आणि मगच गाडी घेऊन जाणार. तर मित्रांनो, फायनली आपली गाडीची डिलिव्हरी झालेली आहे कंप्लीट. गाडी आता सध्या शोरूमच्या इथनं बाहेर काढलं आहे आणि हा आपला गाडी मालक सध्या जाम खुश आहे. तर आता पहिला पहिला सेल्फ मारायचा आहे. सर्वात आधी गाडी बघून घ्या, 0 किलोमीटर चाललेली आहे, म्हणजे ते किलोमीटर झिरोच असतात त्यांचे. आता तर अशा प्रकारे आहे आपली गाडी व्हाईट R15 version 4. आणि ह्याच्यामध्ये बाकी काही जे फीचर्स वगैरे आहेत ते मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. आता आम्हाला पहिले घरी जायचं आहे, कारण दुपार खूप झालेली आहे, लवकरात लवकर घरी जायचं आहे. तर अशा प्रकारे आहे गाडी आपली. त्यासोबत ॲसेसरी म्हणून आपल्याला ॲज अ हेल्मेट आणि पार्किंग कवर प्लस नंबर प्लेटचं ब्रॅकेट वगैरे या सर्व गोष्टी मिळणार आहेत. तर मित्रांनो, आता आपण पहिला सेल्फ मारतोय या गाडीचा. अशा प्रकारे आहे. गाडीमध्ये पेट्रोल नाही आहे सध्या. पहिला सेल्फ मारलेला आहे गाडीचा आणि बघू शकताय कशी वाटते गाडी. हा, आम्हाला बाईकवर गिफ्ट म्हणून हे सिटीजनचं घड्याळ मिळालेलं आहे. अशा प्रकारचं घड्याळ. Thank you Manomay MotoCorp Yamaha, Manomay Yamaha Nerul. Thank you so much या गिफ्टबद्दल. आणि ही एक छोटीशी टोपी मिळाली. Thank you. तर मित्रांनो, फायनली आपल्या गाडीची डिलिव्हरी झालेली आहे आणि ही अशा प्रकारे आहे गाडी. तर आता आम्ही गाडी घेऊन निघालेलो आहे. तर आजची जी व्हिडिओ आहे डिलिव्हरीची ती आता मी इथेच एंड करतोय. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जो यामाहाचा डिलिव्हरी एक्सपिरियन्स आहे तो सुद्धा खूप चांगला आहे. तर आजची जी व्हिडिओ आहे ती आता इथे एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आले असेल चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.